आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने काही दिवसांपूर्वी आपली पहिली यादी जाहीर केली. मात्र या यादीत महाराष्ट्रातील एकही नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेले नाही. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. यावरून रोज राजकीय वादाचे फटाकेही फुटतात. पक्ष आणि चिन्ह बळकावलं असलं तरी दोन्ही गटांकडे आवश्यक जनाधार नाही. त्यामुळे भाजपने दोन्ही गटांना जास्तीत जास्त उमेदवार कमळ चिन्हावर लढण्याची अट घातली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही जिथे जिंकण्याची क्षमता असेल तोच मतदारसंघ दिला जाईल, अवास्तव मागणी करू नका असा दम भरलाय. अब की बार चारसो पारचा नारा दिलेल्या भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेऊन शिंदे आणि अजित पवार गटाला थोड्या जागांवर गुंडाळण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे शिंदे अजित पवारचे नेतेही अस्वस्थ आहेत. आता जागा वाटपाच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक विधान केलंय. यावरून शिंदे अजित पवार गटाचे काही उमेदवार कमळ चिन्हावर लढणार असल्याच्या चर्चांना त्यांनी अप्रत्यक्ष कबुलीच दिली आहे. माध्यम प्रतिनिधींनी जागा वाटपाबाबत विचारले असता अजित पवार म्हणाले की जागा वाटप अद्याप निश्चित झालेलं नाही. मी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे दोन दिवसात बसणार असून त्यानंतर जागा वाटपाचा अंतिम निर्णय होईल. तसंच आमचं चिन्ह घड्याळ आहे, त्यामुळे शक्य तितके उमेदवार आमच्या चिन्हावर लढवण्याचा प्रयत्न आहे, असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे भाजप ही मागणी मान्य करणार की कमळ चिन्हावरच निवडणूक लढवण्यास भाग पाडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.